तसंच doctor is here to serve. आणि या देशात जगातले सगळ्यात उत्तम डॉक्टर भारतात आहेत. आपल्या सगळ्यांचाच अनुभव आहे. एक डॉक्टर वाईट वागला म्हणून सगळे हॉस्पिटल आणि डॉक्टर वाईट होत नाही. तो या देशातले डॉक्टर ॲब्सल्यूट क्लिनिकल मेडिसिनमध्ये जगामध्ये भारताकडे अभिमानाने बघितलं जातं. म्हणजे अनेक वेळा अशी चर्चा पार्लमेंटमध्ये आम्ही केले की आपले इतके चांगले डॉक्टर्स आहेत की ज्याला इंग्रजीमध्ये त्याचा टुरिझम म्हणजे तुम्ही चुकीचा अर्थ प्लीज काढू नका, पण मेडिकल टुरिझमसाठी एक खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी या देशात आहे. त्याचा प्लीज चुकीचा अर्थ काढू नका. Medical tourism is not a bad word. It's म्हणजे त्या ॲक्टिव्हिटीला मेडिकल टुरिझम म्हणजे it's an observation. तर ते करत असताना भारतात लोक खूप विश्वासाच्या नात्याने येतात आणि आपल्याकडे डॉक्टरला देव आपण अनुभवलंय कोविडमध्ये. कोविडमध्ये म्हणजे डॉक्टर म्हणजे आपल्यासाठी देवाच्या रूपाने होता. आपल्याला सगळ्यांना ठेवलंच ना त्याच सिस्टमनी, त्याच्याचमुळे तर आज आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय ना. त्यामुळे डॉक्टर आणि हॉस्पिटलचा contribution is phenomenal in this country. पण ह्या एका हॉस्पिटलमधली अकाउंटेबिलिटी जी झाली ती अकाउंटेबिलिटी त्या हॉस्पिटलवरच थांबते. The buck stops there. त्यामुळे त्या हॉस्पिटलला त्याची अकाउंटेबिलिटी घ्यावीच लागेल. There is no excuse.
एक
एक मिनिट, हे सगळे विषय उद्या मग घेऊ ना. यांचे एकदा झाले की जाऊ.
त्या हॉस्पिटलमधली जी जागा आहे ती कर्मचाऱ्यांना दिली ती सगळी माघारी घ्यावी आणि त्यांच्या ट्रस्टीकडून काढून घ्यावी, अशा सगळ्या सामाजिक संघटना ज्या आहेत त्यांनी आंदोलन केलं तेव्हा.
मला खरं आठवतंय त्याच्याप्रमाणे ही जागा आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना मला वाटतं आणि श्रीनिवास पाटील साहेब कलेक्टर होते, ते खरं सांगू शकतील म्हणजे प्रोसेस कशी झाली. त्या काळामध्ये आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री आणि श्रीनिवास पाटील साहेब कलेक्टर, त्या काळामध्ये ही जमीन देण्यात आली आणि मला वाटतं लता दीदींनी तेव्हा मोठं इंटरव्हेन्शन केलं होतं आणि त्यातून हे हॉस्पिटल उभं राहिलं. हा त्याचा इतिहास आहे. आणि त्यानंतर अनेक वर्ष त्या हॉस्पिटलमध्ये सगळे लोक जात असे, म्हणजे किती 20 एक वर्ष झाले असतील ना, 20 कधी 20हून जास्ती झाले हॉस्पिटल व्हायला.
जास्त 20च्या अधिक.
आणि साधारणपणे काय काय कंप्लेंट्स कमी जास्त येत होत्या, पण शेवटी हॉस्पिटल आहे त्याच्यामुळे प्रत्येकजण चला मदत करा, रिक्वेस्ट करा अशा भूमिकेत होते. हे दुर्दैवी आहे की एवढं मोठं नाव त्या हॉस्पिटलला असताना, आणि त्याच्यात मंगेशकर कुटुंबाची खरी काही चूक नाही, ते काय मॅनेजमेंटमध्ये नाही आहेत असं मला वाटतं. करेक्ट? मंगेशकर फॅमिली त्या मॅनेजमेंटमध्ये नाही आहेत ना, ट्रस्टी आहेत फुल फ्लेज्ड अजून.
आहे ट्रस्टी आहे ना.
त्याच्यामुळे हां किती लोक त्यांचे ट्रस्टी आहेत अजून, ते परमनंट ट्रस्टी आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं आपण त्यांनाही विनंती करू की एवढं मोठं नाव, दीनानाथजींचं नाव त्याला दिलेलं आहे, अशा हॉस्पिटलमध्ये अशी घटना होते हे अतिशय धक्कादायक आहे आणि हे दुर्दैवी आहे. कारण का मंगेशकर कुटुंबाचं योगदान एवढं मोठं या देशात नाही आणि इंटरनॅशनली त्या फॅमिलीला ओळखतात. त्याच्यामुळे जी भावना लोकांची आहे त्याची चर्चा झाली पाहिजे समाजात.
कुटुंब म्हणते की आमची बदनामी केली हॉस्पिटलने.
हॉस्पिटलने.
हो, पण ह्या गोष्टी बाहेर बोलण्याची गरजच नव्हती हॉस्पिटलने. इतकं असंवेदनशील हॉस्पिटल is shocking. म्हणजे त्यांनी कितीही माफी मागितली तर मला विचाराल तर कमीच आहे हो. आणि त्या बाळांची आई आहे ती, कुणाची तरी बायको आहे, कुणाची बहीण, मुलगी, काय माणुसकी राहिली आहे का नाही या हॉस्पिटलमध्ये आणि समाजामध्ये? दुर्दैवी आहे हे ज्या पद्धतीने हॉस्पिटल वागितले त्याचा कितीही निषेध केला तरी कमीच आहे.
दिना रुग्णालयाच्या सगळं हे प्रकरण सुरू असताना आंदोलनं झाली, त्याच्यात भाजपच्या महिलांनी आंदोलन केलं. आता भाजपमध्येच मतभेद दिसत आहे. मेधा कुलकर्णी यांनी भाजपच्या धीरज घाटेंना पत्र लिहिलंय आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांना सोम्या गोम्या किंवा अर्ध्या हळकुंडात पिवळं असं सगळं म्हटलंय.
ते त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, मी नाही त्याच्यावर बोलणार. कारण का इश्यू अतिशय संवेदनशीलपणे आपण हाताळला पाहिजे. ही काय राजकारण आणि संघटना, कुठला पक्ष काय करतं ह्याच्यावर मी बोलणार नाही आज. This is not the point.
त्याच पत्रामध्ये मेधा कुलकर्णी असं म्हणतात, म्हणजे कुठलाही अहवाल येण्याच्या पूर्वी की हॉस्पिटलने आपली बाजू मांडलेली आहे, त्यांनी यापूर्वीच रुग्णाला सांगितलं होतं की तुम्ही मूल दत्तक घ्या, तुम्हाला मेडिकल कॉम्प्लिकेशन्स आहेत. अहवाल येण्याच्या आधी कुलकर्णी त्यांच्या पत्रातून कुठेतरी क्लीन चिट देताना दिसत आहेत हॉस्पिटलला.
एकतर मेधाताई एक अतिशय जबाबदार आणि सुसंस्कृत महिला नेत्या आहेत. मी पत्र पाहिलेलं नाही, पण जरूर मी माहिती घेऊन मेधाताईंना नक्कीच फोन करीन, कारण का त्यांनी काय बेसिसवर हे पत्र लिहिलंय हे आपण त्यांना विचारलं पाहिजे.
ताई, बारामती संदर्भात, हो, बारामती संदर्भात एक प्रश्न आहे ताई.
झालं का सगळं?
काल दादा बारामती दौऱ्यावर असताना म्हणाले की मी माझ्याकडे काम करणारा आमदार तुम्हाला कधीच मिळाला नाही. 1952 नंतर असा कुठला आमदार नाही जे माझ्याकडे काम करते. नकळत पवार साहेबांवर टीका आहे असं वाटतंय दादाचं या स्टेटमेंट.
मला सांगू, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे त्या संविधानामध्ये फ्रीडम ऑफ स्पीच हे सगळ्यांनाच आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला काय बोलावं हे प्रत्येकाने आपापलं ठरवायचं.
पण दादांनी
नाही, पण ही लोकशाही आहे तर त्यात तुम्ही पण बोलावं ना, तुम्ही पण तुमचा अधिकार का घेत नाही?
हा
काहीतरी वडिलांकडून आलं पाहिजे ना. Silence has huge power.
नाही नाही, पण दादांनी साहेबांसोबत अनेक वर्ष काम केले. बारामतीत तुम्ही दोघांनी बारामतीसाठी काम केलेलं आहे, लोकसभेसाठी तुम्ही आणि विधानसभेसाठी दादा, म्हणजे बारामती मतदारसंघात. त्या 1952 पासूनचा इतिहास काल दादांना का आठवला असावा?
हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे, मी कसं उत्तर देणार?
तुम्हाला माहिती आहे दादा काय उत्तर देणार आहेत?
मला नाही माहिती बाबा, मी कसं, I can think for myself, I can't think for two. त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न त्यांनाच विचारायला लागेल.
बहीण म्हणून तुम्ही विचारणार का कान पकडून की आमचं काय 52 नंतर कुठल्या आमदारांनी काम नाही केलं असं वाटतं तुम्हाला?
हा विषय काय नात्याचा नाही आहे, हा एक प्रोफेशनल विषय आहे. लोक बोलत असतात, देश खूप मोठा आहे, लोकसंख्या खूप मोठी आहे आणि लोकशाही आहे, लोक बोलत असतात. हो, कारवा चलता रहेगा.
ताई, रामदास तडसांना एका मंदिरामध्ये सोहळं न घातल्यामुळे त्यांना प्रवेश नाकारला वर्ध्यामध्ये, तर कशा प्रकारे बघता येईल?
नाही, काल मी TVवरती बातमी पाहिली ही आणि त्यांच्या वेदना आणि अस्वस्थता पण मी पाहिली. हे दुर्दैव आहे, कारण का मला असं वाटतं आपण जे काय करावं ते आस्थेने करावं, मनापासून करावं. आणि संत परंपरा ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि आपला पांडुरंग म्हणजे माझ्या विठ्ठलावर प्रचंड प्रेम विश्वास आहे माझ्या मनात. आपला पांडुरंग काय सांगतो म्हणजे हा एकच देव असेल जो म्हणतो की माझ्याकडे यायची घाई करू नका, तुम्ही जर चांगलं काम करेन तर मी तुम्हाला दर्शन द्यायला येईल. हीच तर आपली परंपरा आहे, हीच तर आपली संत परंपरा आहे. त्यामुळे ह्या परंपरेत मी लहानाची आणि ह्या संस्कारात मी मोठी झालेली आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि भावना चांगली असली पाहिजे. चांगल्याच भावनेने तुम्ही दर्शन घ्यायला कुठेही गेला तर काय त्याच्यात गैर आहे, चांगल्याच हेतून इथे गेले होते ना. त्याच्यामुळे दुःख वाटलं मला की हे अशा पद्धतीने त्यांना वागणूक दिली, वाईट म्हणजे आम्हाला अस्वस्थ करणारी आहे.
त्याला सोडून नाही, मुख्यमंत्री तीर्थस्थळ दर्शन जी योजना आहे त्याच्यात सगळेजण 6 महिन्यापासून त्या योजनेपासून वंचित आहेत.
<laughs> माझी भाषणं काढून बघा, माझी सगळी भाषणं तुम्ही काढून बघा गेल्या 6 महिन्यातली, ती तुमच्या प्रेस कॉन्फरन्सेसचे प्रश्न हे 6 महिन्याचे माझी भाषणं आहेत.
देवदर्शन मिळणार आहे.
हे मी मागेही तुम्हाला बोलले होते आणि आजही बोलते. म्हणजे आज सेन्सेक्सचं जे तुमच्या सगळ्यांवर हेडलाईन आहे, माझ्या फायनान्स बिलच्या भाषणात मी निर्मलाजींना हेच सांगितलं होतं. माझं भाषण काढून बघा फायनान्स बिलवरचं. मी बजेट आणि फायनान्स बिलवर बोलताना सांगितलं होतं की the entire Sensex is under pressure. मध्यम वर्ग इन्व्हेस्टमेंट म्हणून त्यांचे कष्टाचे टॅक्स भरलेले पैसे ह्या सगळ्यात टाकतो, ह्याच्यात भरडला जाईल सगळा मध्यम वर्ग. त्याच्यामुळे मार्केट्सवर लक्ष ठेवा, हे मी पार्लमेंटमध्ये 1 महिन्यापूर्वी बोललेले होते. आणि टॅरिफचं इम्प्लिमेंटेशन आजच मी एका चॅनलवर पाहिलं, कोणीतरी एक्सपर्ट होते ते, मी काय फायनान्शियल तज्ज्ञ नाही ना टॅरिफची तज्ज्ञ आहे, पण इतकं मला इकॉनॉमिक जरूर कळतं. ते व्यक्तीने असं एका चॅनलवर आज सांगितलं, कोणतरी एक्सपर्ट होते, की 26% कमी नाही, 27% टॅरिफ त्यांना कमी वाटतं त्या एक्सपर्टला. 10 कालच्या व्हायरल तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, मी स्वतःच अनेक जणांना पाठवलं की आपल्या सिंगापूरच्या प्राईम मिनिस्टरचं एक स्टेटमेंट आहे, 5 मिनिटाचा तो व्हिडिओ आहे, त्याच्यात सिंगापूरला फक्त 10%च टॅरिफ्स लावलेले आहेत, तरी त्यांनी एवढे मोठे इंटरव्हेन्शन्स केलेले आहेत आणि they are already planning. जर आपण 26-27% आहोत, त्याच्यामुळे जर आणि तुम्ही बघताय सरकारकडून कुठलंही ऑफिशियल स्टेटमेंट टॅरिफ्सवरनं आल्यावर आलेलं नाही, त्यांचं खूप गार्डेड स्टेटमेंट आलेलं आहे की आम्ही टॅरिफचा अभ्यास करून सांगू की हे टॅरिफ्स योग्य आहे. आणि तुम्ही बघताय मार्केट ग्लोबली is collapsing.
सगळ्याच इकॉनॉमीज. आणि प्लीज माझी विनंती राहील, एक म्हणजे अभ्यास म्हणून, एक ॲक्टिव्हिटी म्हणून, एक म्हणून तुम्ही जरूर कालचं सिंगापूरच्या प्राईम मिनिस्टरचं भाषण, 5च मिनिटाचा आहे तो व्हिडिओ, तो प्लीज पाहतो. माझ्या सगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म्सवर मी टाकलेला आहे. Just to give an a global idea. आणि हे जे एक्सपोर्टर्स आहेत, इम्पोर्टर्स आहेत, त्यांच्या सगळ्यांसाठीच आहे. म्हणजे आता तुम्हाला उदाहरण द्यायचं, आता तुम्ही म्हणाल आमचा कुणाचा काय समाज नाही. माझ्या लोकसभा मतदारसंघातून प्रत्येक तालुक्यात गोष्टी एक्सपोर्ट होतात, प्रत्येक तालुक्यात लोणचं जातं, फळं जातात, साखर जाते. Everybody is impacted. सगळ्या ज्या मोठ्या फॅक्टरीज आहेत, कल्याणी आहेत, बजाज ऑटो आहे, मर्से, सगळं एव्हरीबडी is impacted. त्यामुळे टॅरिफ्समुळे हे जे म्हणजे जे बदल होत आहेत ग्लोबल इकॉनॉमीमध्ये, आणि आपली इकॉनॉमी इन्स्युलेटेड नाही. We are not an insulated economy. आणि तुम्ही बघताय रेपो रेट पण कालच तुमच्याच कुठल्या तरी वर्तमानपत्रात का चॅनलमध्ये मी वाचलं की रेपो रेट पण आज बदलायची शक्यता आहे अशी आज RBI का आता तर आज काहीतरी RBI गव्हर्नरचं स्टेटमेंट येणार होतं, त्याच्यामुळे आज ते येणार आहे.
ताई, एकीकडे तुम्ही
So these are all alarming things. आणि आमची पार्लमेंटमध्ये हीच आहे की आम्ही विरोधक म्हणून ही टॅरिफची चर्चा विरोधक म्हणून करता कामाच नाही. It is about India's economy. त्याच्यामुळे खूप याचे रेपरकशन्स असणार आहे.
वनमंत्री गणेश नाईक याने एकनाथ शिंदेच्या काळातील एक जलपर्यटन प्रकल्प होता साताऱ्यातला, त्याला स्थगिती दिली आहे.
लोकशाहीचं
सरकारमध्येच एकमत आणखी झालं नाही का? इतके दिवस सरकार आलं
नाही, अनेक वेळा असे आरोप झालेत. भारतीय जनता पक्षाचे 3 आमदारांनी पुण्याच्याच रस्त्यांची इन्क्वायरी लावली. तुम्ही ऐकलं, तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेले. मला चॅनल आणि वर्तमानपत्रातूनच बातम्या येतात ना.
नाही, पण महाविकास आघाडीला स्थगिती सरकार म्हणणारं सरकार एक एक प्रोजेक्टला स्थगिती.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. मी काय सांगते, माझी 6 महिन्यापूर्वीची भाषणं आणि तुमचे प्रश्न प्लीज कोरिलेट करा.
ताई, एकीकडे तुम्ही लोकशाहीचं म्हणताय ना, Diary of a Home Minister Anil देशमुखांचं जे पुस्तक आहे त्याच्यावर बंदी घालण्याची तयारी सरकार करते अनेक हा.
असं कानावर सारखं वारंवार येत आहे. आम्ही तर लोकशाहीवाले आहोत, आम्ही दडपशाहीवाले नाही. त्याच्यामुळे हे दुर्दैव आहे की अशी एक समाजातून आम्हाला पत्रकारांकडून सातत्याने माहिती येते की अनिल देशमुख साहेबांचं जे पुस्तक आहे त्याच्यावर बंदी आणणार अशी बातमी आम्हाला अनेक गटा म्हणजे एरियाजकडून कळते, अनेक लोक आम्हाला सांगतायत. त्याच्यामुळे ती होऊ नये अर्थातच. खूप कशाला त्याची करायला काही गरज नाही, त्याच्यात अशी काही माहिती नाही. आणि ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्याच देशमुख साहेबांनी त्याच्यात लिहिलेलं आहे आणि ते सगळं ऑथेंटिकेट करायला तयार आहेत. ते सगळं ऑथेंटिकेट करू शकतात.
गुलालानं माखलेल्या गर्दीचा हा जल्लोष सध्या राज्यात चर्चेचा विषय ठरलाय.
त्या पुस्तकात जे जे अनिल देशमुख साहेबांनी लिहिलेलं आहे ते ते ऑथेंटिकेट करू शकतात विथ डॉक्युमेंट.
संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या कराड तालुक्यातल्या यशवंतनगर इथल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल रविवारी रात्री उशिरा जाहीर झाला. यात सत्ताधारी अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलचा विजय झालाय.
दाखल किंवा भरती व्हावं असं वाटत नाही.
भाजपचे आमदार मनोज घोरपडेंच्या पॅनलचा इथे पराभव झालाच, पण भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आणि त्यांच्या 3 पंचवार्षिक
याचा अर्थ कुठे काही माफी आज
ॲब्सल्युटली,
निवडणुका बिनविरोध करण्यात यश आलेल्या माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना मात्र यंदा तिरंगी
मग सामान्य माणसाला आधार हॉस्पिटल
पूर्णपणे तुमचं हे आर्ग्युमेंट बरोबर आहे.
लढतीला सामोरं जावं लागलं.
या सगळ्यासाठी आम्ही अनेक दिवस, म्हणजे मुंबईची पण हॉस्पिटल्स, तिथे सगळ्यात उत्तम डॉक्टर हे KEMच आजही देशात तयार करतं. सायन हॉस्पिटल, सगळे मोठे डॉक्टर्स या राज्यातले, देशातले, ह्याच म्हणजे ह्याच विजय मेडिकल. म्हणजे आपण विचारतो शिक्षण कुठे झालं, तो म्हणला KEMमध्ये शिकलं की आपण म्हणतो वा वा, एकदम बेस्ट डॉक्टर असणार. त्याच्यामुळे तो एक जो शिक्षणाचा भाग आहे. आणि त्याच्यानंतर एवढे टॅक्सेस, मी तर माझं भाषणच आहे, मेट्रोला माझा अजिबात विरोध नाही, पण जर तुम्हाला हजारो करोड रुपये तुम्हाला मेट्रोसाठी आहेत, तर काही पैसे हे आरोग्यामध्ये ही सगळी जी हॉस्पिटल्स आहेत ती कॉर्पोरेशनचीच आहेत ना, काही सरकारची आहेत, काही कॉर्पोरेशनची आहेत. पुणा म्युन्सिपल किंवा मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनचीच तर मोठी हॉस्पिटल्स आहेत. तशीच परिस्थिती इथे आहे. तर का नाही हा निधी तिथे जात? एकीकडे सरकार म्हणतं आमच्याकडे एवढा निधी आहे, एकीकडे म्हणतं आमच्याकडे निधी नाही, तर नक्की फायनान्शियल पोझिशन महाराष्ट्राची काय याचा एक व्हाईट पेपर सरकारने पारदर्शकपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला द्यावा की what is the financial position of Maharashtra today, महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट काय आहे, खरे नंबर्स काय आहेत, हे पारदर्शकपणे महाराष्ट्राची इकॉनॉमी काय आहे, ग्रोथ रेट काय आहे, हा पारदर्शकपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला सांगितला पाहिजे. कारण का ते स्कीम्स बंद करतायत. मग स्कीम्स का बंद करतायत? इलेक्शनच्या आधी स्कीम चालू होती, आत्ता बंद झाली, त्याचा अर्थ पैसे नाहीत. It's not rocket science. आणि केंद्र सरकारचा जो डेटा सांगतोय तो सांगतोच आहे की Maharashtra is under financial distress, म्हणजे एव्हिडंटच आहे. मी काय नवीन माहिती सांगत नाही, जी केंद्र सरकार आम्हाला माहिती देते आणि महाराष्ट्र सरकार जे बजेट सांगतं ते कोरिलेट करा. त्याच्यामुळे ह्याच्यावर एक व्हाईट पेपर काढावा महाराष्ट्र सरकारने.
काही सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचाराची जी कीड लागली, आधी देखील तसेच आरोप होत होते. म्हणजे आपल्याला माहिती आहे की तानाजी सावंतांवरती कसे आरोप झाले होते. आत्ता भ्रष्टाचार आहे, अँब्युलन्सचा घोटाळा असेल किंवा आता गेल्या आठवड्यामध्ये ससूनमध्ये 2 अधिकाऱ्यांना JCBने कारवाई करून सुटलं, म्हणजे त्यांनी कशासाठी तरी पैसे मागितले कंत्राटाच्या विषयामध्ये. आणि म्हणजे हे पैसे काय केवळ त्यांच्यापुरते मर्यादित का ही साखळी आहे आणि या सगळ्यावरती काहीतरी कारवाई होणं अपेक्षित आहे का?
नाही नाही, महाराष्ट्र सरकारने करायला पाहिजे ना. डबल इंजिनचं जे सरकार आहे, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र और भारत करेंगे, they have to walk the talk. आता काही कारण नाही ना, एवढी मोठं त्यांना मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दिलंय, 100 दिवसात काय केलं या सरकारने तुम्ही मला सांगा ना. 100 दिवसात काय झालं? एक राजीनामा झाला, बीडमधला प्रॉब्लेम सुटलाय का? तर नाही. परभणीमध्ये काय झालं, पुण्यामध्ये काय झालं, पुण्याचा क्राईम किती वाढलाय?
याचा डेटा बघा ना, डेटा माझा नाही आहे, डेटा होम मिनिस्ट्रीचा डेटा आहे. हा काय मी नाही मॅन्युफॅक्चर किंवा क्रिएट केलेला किंवा कुठल्या विरोधी पक्षांनी केला आहे. हा त्यांच्याच डबल इंजिन सरकारचा डेटा जो केंद्र महाराष्ट्र सरकार केंद्राला पाठवतं तो केंद्र ते पब्लिश करतं. आणि डेटा डझंट लाय ना ह्याच्यात तरी. आता हे काय फजिंग बिजिंग करत असतील तर मला माहिती नाही बाबा, ते त्याची माहिती मला माहिती. पण हा जो होम मिनिस्ट्रीचा डेटा आहे तो महाराष्ट्रात क्राईम वाढला आहे का, महिलांच्या विरोधात वाढलेला आहे का, ते उभ्या डोळ्यांनीच आपल्याला दिसतंय. Pune, आपण पुण्यात बसलोय, पुण्यात किती क्राईम वाढला आहे मला काय, आणि तुम्हीच कव्हर करता तो बीट सगळे, काही वेगळं मला सांगायची गरज नाही.
काही नितीन गडकरी असं म्हणाले की पक्षात जातीचे सेल असू नये, बावनकुळेंनी देखील असा विचार हे करू नये, तसं करू नये, सेल वगैरे जातीचे.
बावनकुळेंनी
आता एक चांगला विचार सगळ्यात राज ठाकरेंनी करायची गरज आहे का?
कसं आहे त्याचा म्हणजे नितीनजींच्या अनेक सूचना असतात, त्या देशाच्या हिताच्याच असतात आणि राज्याच्या हिताच्या असतात. पण ह्याच सरकारनी इलेक्शनच्या वेळीस मला वाटतं कितीतरी नवीन सेल्स काढले होते, 32 का 33 इलेक्शनच्या आधी. नाही नाही, सगळ्यांचेच काढले होते. आणि आता त्या सेल्स नुसते काढले नव्हते तेव्हा त्यांनी काय काय त्याची ती महामंडळं म्हणतात ना, महामंडळं काढली होती सगळ्यांची. त्या महामंडळांचं पुढे झालं काय? किती तुम्हाला मी गोष्टी दाखवू की इलेक्शनच्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये घेत कोणीतरी त्याचा अभ्यास करायला पाहिजे, कोरिलेट करा की लोकसभेच्या नंतर विधानसभेपर्यंत किती निर्णय या सरकारने घेतले आणि त्याची 100 दिवसात किती अंमलबजावणी झाली, याचा खरं तर एक अभ्यास केला पाहिजे आपण सगळ्यांनी. म्हणजे त्यातला अर्धाहून डेटा आम्ही तर बोलून बोलून थकलोय, इतका डेटा आहे तो. म्हणजे इथे आपण दिवसभर बसलो तरी वेळ कमी पडेल अशी परिस्थिती आहे आज सरकारची.
मंत्री आस्थापनेवर असलेले जे काही अधिकारी आहेत तेही वेतनापासून वंचित आहेत. ज्या विभागातून प्रतिनियुक्त करण्यात आले जे काही अधिकारी आहेत त्यांनी नाहरकत प्रमाणपत्र देऊनही त्यांना अजून वंचित हे वेतन मिळालेलं नाही.
हे प्रश्नाची उत्तरं मला नाही विचारायची, सरकारला विचारायची. डबल इंजिन सरकार.
नाही पण विरोधी पक्ष म्हणून भूमिका ठाम घेतली पाहिजे.
खरं ठाम म्हणजे काय, it is obvious, पण this is an administration issue. हा सरकारला तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे. सत्तेमध्ये येताना मोठी मोठी भाषणं करत होते ना, मोठ्या मोठ्या सभा करत होते ना,
ते बोलत नाहीत म्हणून तुमच्या मार्फत तो आवाज पोहोचतो.
कारण हा विषय नाही आहे. ते बोलत नाही तो माझा प्रॉब्लेम नाही आहे तो. आता हे दुर्दैव आहे की महाराष्ट्रातले विधानसभेच्या आधीची 100 दिवस आणि विधानसभेच्या नंतर 100 दिवस याच्यावर एक मोठे सिरियल होईल, एवढा डेटा आहे त्याचा. त्यांनी जे सांगितलं ते आणि आता करतायत 100 दिवसात ते. झालं मराठी झालं असेल तर इंग्लिशमध्ये.
ताई, संजीव सन्याल यांची गोखले इन्स्टिट्यूटचा संजीव सान्याल यांची गोखले इन्स्टिट्यूटच्या कुलपतीपदी निवड करण्यात आली.
कोणाची? हां,
खरं तर ते गेल्या अनेक दिवसापासून तिथल्या कुलपती पदावरून वाद होता. आता परत त्यांना म्हणजे त्यांच्यावर नाही पण बाकीच्या वादावरून सध्या गोखले इन्स्टिट्यूट खूप चर्चेत आहे गेल्या काही दिवसापासून कुलपती पदावरून.
त्याच्यावरूनच एक प्रश्न असा की नागपूरची एक जमीन होती, ती इथल्या UGCच्या पैशाचा गैरवापर करत ज्यांनी हे केले ना त्यांनाही गोखले नागपूरच्या आणि त्या संबंधित व्यक्तीला अटक केली आहे गेल्या अनेक दिवसापासून, पण लक्ष राज्य सरकारचं नाही आहे.
गोखले इन्स्टिट्यूट.
हां.
गोखले इन्स्टिट्यूट ही एक राज्यातली नाही देशातली अतिशय उत्तम संस्था आहे. अजित रानडे हे या राज्यातले नाही देशाचे अतिशय उत्तम इकॉनॉमिस्ट म्हणून त्यांची एक वेगळी ओळख मेरिटवर त्यांनी केलेली आहे. आणि ही संस्था चालवत असताना ते काय तिथे नोकरी मागायला आले नव्हते. सरकार, हे डबल इंजिनचा सरकारनीच त्यांना सांगितलं होतं की तुम्ही इथे या, तुमच्या एक्सपर्टीजचा उपयोग होईल, म्हणून अजित रानडेंना तिथे ती जबाबदारी दिली. आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने त्या पूर्ण संस्थेमध्ये हा जो हे चाललेलं आहे अतिशय दुर्दैवी आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. चांगल्या चांगल्या संस्था आणि गव्हर्नन्स इन्स्टिट्यूशन्स is continuity, कोणी एक व्यक्ती ते करत नाही, ही कंटिन्युटी असते. आज आम्ही आहोत, उद्या दुसरं कोणीतरी ती संस्था चालू आहे, असं नसतं. त्याच्यामुळे आपण कस्टोडियन्स, आपण कुठलेही मालक नाही आणि या गैरसमजाती कोणी राहू नये. We are custodians. तर ह्या सगळ्या संस्था असेल, सरकार असेल किंवा काही कुठल्याही अशा ज्या सार्वजनिक काम करणाऱ्या ज्या योजना असतील, सरकार असतील किंवा इन्स्टिट्यूशन्स असतील, हे सगळ्याचे custodians is a limited role आणि गव्हर्नन्स is continuity. प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन असतं त्याच्यामध्ये. तर या गोखले इन्स्टिट्यूटचं खूप एक वेगळी मानाची ओळख ही या देशामध्ये आहे. तिथे हा सगळा जो कारभार गेल्या वर्षभरात झालेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि अकॅडमिक्स म्हणजे एकीकडे केंद्र सरकार म्हणत असतं की पेटंट्स चायनाचे आपल्यापेक्षा जास्त आहेत, रिसर्च चायना आपल्यापेक्षा जास्त. अरे गोखले इन्स्टिट्यूटसारख्या इन्स्टिट्यूटला एवढं तुम्ही फक्त ॲडमिनिस्ट्रेशनवरून गोंधळ घातला तर मग रिसर्च करणार कोण या देशात? आणि तो फ्री फॉर ऑल असला पाहिजे, तो मन मोकळेपणेच लोकांनी तो केला पाहिजे. Data cannot be fudged for the convenience of any governance or any government.
Kunal कामराने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. मुंबई पोलिसांनी खार पोलीस ठाण्यात वर्ग केलेले सगळे गुन्हे रद्द करण्याची मागणी केली.
मला असं वाटतं की या सगळ्याच घटनेमध्ये अनेक लोक दुखावले गेले असतील, मान सन्मान झाला असेल, कोणी दुखावले असतील. मला असं वाटतं ह्या विषयामध्ये कधीतरी आपण कुठेतरी थांबून एक पडदा टाकावा, हे माझं वैयक्तिक मत आहे.
आणि एक ठीक आहे, आता दुखवले गेले, त्याच्यावर एक रिॲक्शन झाली, तोडफोड झाली, अनेक गोष्टी झाल्या, केसेस झाल्या वगैरे वगैरे. मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच आता त्याच्यावर खूप वेळ झालेला आहे, त्याच्यावर पडदा टाकून प्रत्येकाने आता कामाला लागावं. राज्यासमोर खूप मोठी आव्हानं आहेत. टॅरिफ्समुळे आपण सगळेच खूप चॅलेंजेसमध्ये आज आहोत. आज देशाची इकॉनॉमी, राज्याची इकॉनॉमी, पुढे होणारा विकास याच्यामुळे खूप आपल्या इकॉनॉमीमध्ये डिस्रप्शन्स म्हणा, बदल म्हणा, हे येणार आहेत. हे पॉलिसी मेकर्सनी अशा विषयावर गांभीर्याने करावं. त्यांना जर दुःख झालं असेल तर मी समजू शकते आणि मी म्हणजे कोणी कुणाबद्दल काय बोलावं वगैरे त्याची एक थोडीशी आपणच स्वतःवर एक मर्यादा घालून घ्यावी. आता झालं, तोडफोड झाली, जे झालं ते झालं, त्याच्यावर आता पडदा टाकून आपण पुढे कामाला लागूया असं माझं वैयक्तिक मत आहे.
Next question. Seems like Monday turned black for all investors, especially after US decided to restructure the tariffs.
Absolutely.
How do you look at it? This
I'm not surprised at all, because this was something expected. Over a month ago, during the budget session, I had extensively spoken about this. It was very, and I'm not an nor am I an economist, nor am I a financial expert, but somebody as amateur as me could predict this and could see it's going to happen in the next few days. I'm surprised that the government didn't see this coming. I'm really surprised. It was very much expected.
You're part of the policy, not in the you're part of the generally. Sorry, you always been part of the policy making and everything. Nowadays you are in politics since 2009. Do you think reciprocal tariff would be the feasible way to go ahead with all the trade?
Well, I personally think that right now we need 2 or 3 interventions. India must see what is happening at the BRICS, because we were somebody who came together to build the world, and WTO and discussions on trade globally need to be addressed. You cannot in isolation look for one country. Trade is between two countries, continents and the world. So with this new, I hesitate to say it, but it's clearly a disruption. We will have to look at world trade. WTO will have to set in. We will have to step it up. We'll have to be more engaging in dialogue with America, other countries in Europe, and we will have to find a path which is a win-win for import and export both. But I think the government of India or the Commerce Ministry is taking a conservative line so far, because I haven't heard an official statement from the government. They are treading very, very carefully, which is not a wrong way of doing it. I think let's wait for the entire story to unfold. But clearly, globally, we see most leaders globally are reacting to this, and that's what is showing up in, as expected, In all what has happened today in the markets. So I think it's a very, very tight walk that government needs to take, but government must engage more and more with BRICS and WTO.
Thank you.
झालं?
तुम्ही त्या भिसेंच्या घरी जाणार आहात?
हो, मी त्यांच्याकडे चाललो. वाडा बघतो.
येतो आम्ही.
आम्ही जरा येईपर्यंत.
हो, आम्ही येईपर्यंत थांबा.
हो साहेब, हळू जातो साहेब.
एकच नाही, एक मुद्दा जो on a serious academic note, nothing to do with press, की जो महत्वाचा झाला आहे आता.
राजा, हे घ्या पटकन.
एक तर नवीन टॅक्सेशनचं बिल येणार आहे जूनमध्ये.
हो.
ती सिलेक्ट कमिटीवर मी पण आहे.